नमस्कार, मी dr samrat jankar, तुमचा पोटाचा डॉक्टर. गटफिट क्लबमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, फिस्टुलाबद्दल बरेच काही आपण व्हिडिओ बनवले. फिस्टुला भगंदर हा काय छोटा गाठ, बेंड किंवा तिथे येणारा एक पोकळी किंवा तिथून होणारा एक त्रास इतकंच नाही. हे एक असा आजार आहे जिच्यामध्ये भले भल्यांना बऱ्यापैकी चांगलंच नरम करतो आणि त्रास इतका असतो की त्यामुळे इवन डॉक्टर म्हणून मला सुद्धा काही काही वेळेला वाईट वाटतं ह्या गोष्टींचं. त्रास होतो, वारंवार येण्याची शक्यता राहतो. सर्जरी झाल्यानंतर पहिले आठवडा दोन आठवडे तर खूप सगळे त्रासामधून निघावं लागतं. मग तर आपण भरपूर फिस्टुलाबद्दल, फिस्टुला काय, कसं काय करतात ह्याबद्दल बोललो आहोत. आज आपण आणखीन एक महत्त्वाच्या विषयावरती बोलूया. जर तुम्हाला फिस्टुला किंवा ॲब्सेस असेल तर कोणाच्या हातूनच सर्जरी करून घ्यायची, जेणेकरून ह्या त्रासातून एकदाच का होईना मोकळं व्हावं, ह्याबद्दलच आपण आज डिस्कस करूया. तरी एक 7 ते 10 महत्त्वाचे मुद्दे मी सांगतो, ते सगळे तुम्ही ज्या वेळेला सर्जरी करून घेणार आहेत चाचणी करून घ्या, त्यानंतरच सर्जरी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक चांगला रिझल्ट, योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन आणि योग्य शस्त्रक्रिया होऊन रिझल्ट चांगला भेटू शकते. चला तर मग व्हिडिओ आपण बघूयात. व्हिडिओ बघण्याच्या अगोदर एक विनंती आहे की आमच्या गटफिट क्लबवरती आम्ही भरपूर पॉडकास्ट बनवतो, भरपूर पचन संस्था आणि कोलोरेक्टल हेल्थबद्दल भरपूर चांगले चांगले माहिती आणतो. तरी आमचं काम तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि आमचा चॅनल गटफिट क्लब सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून आमचे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला अबाधितपणे बघायला भेटतील. तर चला तर मग आता आपण सर्वात पहिलं मुद्दे बघण्याचा प्रयत्न करूया. पहिला मुद्दा, तुम्हाला ज्या वेळेला एखादी गोष्ट फिस्टुला म्हणून सांगितलं तर घाबरू नका, तो आहे का नाही हे समजून घेणं आहे. हे आहे का नाही कसं समजतो? जर का तुम्हाला पू येत असेल, तिथून पाणी येत असेल, वारंवार फोड येत असेल, फुटून आणखीन फोड बनत असेल आणि तो गुदाशयाच्या आजूबाजूला असेल तर तो एक भगंदर किंवा फिस्टुला असण्याची शक्यता आहे. क्लिनिकल एक्झामिनेशन म्हणजे तुमची हिस्ट्री आणि तपासणी करून डॉक्टर कन्फर्म करू शकतात आणि अशा कंडिशनमध्ये एका चांगल्या डॉक्टरांची सल्ला जर का गेलं तर डायग्नोसिस क्लिअर होऊ शकतो. आणि बरेच वेळा पेशंट स्वतःहून डायग्नोज करतात, पण काही काही फिस्टुलामध्ये बाहेरचं एक्सटर्नल ओपनिंग नसतो, बाहेर तुम्हाला पू येत नसतं, गाठ नसतो, पण आतून दुखत राहतो. ते इंटरस्फिंक्टेरिक फिस्टुला म्हणून म्हणतो, जे की आतमध्ये आतमध्ये भागात राहतो. किंवा जर का तुमचं आजूबाजूचं चमडी नब्बर असेल तर कधी फुटणार नाही, पण आतमध्ये कॅव्हिटी म्हणजे मोठी गाठ बनून बसणार, असं सुद्धा फिस्टुला होतो, जे की अननेसेसरी यूज ऑफ अँटीबायोटिक, म्हणजे छोटीशी गाठ झाली म्हणून अँटीबायोटिक घेत बसला ती फुटणार पण नाही आणि बरं पण होणार नाही, तशामध्ये डायग्नोसिसला चॅलेंज होतो. तो एक चांगल्या एक्सपर्ट कोलोरेक्टल सर्जनला जर का दाखवलं तर तुम्हाला ह्याचं निदान चांगलं होऊ शकतो.
तर दुसरा मुद्दा इथं तोच येतो की जर फिस्टुला झालं तर आम्ही ट्रीटमेंट कोणाकडून करून घ्यावं, तर कोणाकडून करून घ्यावं हे बघण्यासाठी एक 2-3 महत्त्वाचे मुद्दे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की फिस्टुला हा आजार गुदाशयाचा आजार आहे, हा एक सर्जरीनं बरा होणाराच आजार आहे, त्यामुळे तुम्हाला सर्जन लागणार आहे. सर्जन म्हटल्यानंतर क्वालिफाईड सर्जन बघणं गरजेचं आहे. क्वालिफाईड म्हणजे मिनिमम एक MBBS, MS जो की ह्या गोष्टींसाठी तज्ज्ञ डॉक्टर असतील. कारण पाईल्स फिशरमध्ये वेगळं आहे, फिस्टुलामध्ये जर कथा चुकीची सर्जरी झाली तर मोशन कंट्रोल जाऊ शकतो आणि सर्जरी जर कथा कमी झाली किंवा प्रॉपर सर्जरी झाली नाही तर वापिस येणं टळणार नाही आहे. त्यामुळे चांगला सर्जन ढूंढणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक qualified MBBS, MS surgeon असेल तर खूप चांगलं. त्यात त्यात जर का क्वालिफाईड colorectal surgeon आहे किंवा फिस्टुला एक्सपर्ट असेल तर अतिशय उत्तम. तुमच्या शहरामध्ये तुमच्या आजूबाजूला थोडंसं माहिती काढा, तुम्हाला चांगलं फिस्टुला सर्जन भेटू शकतो आणि त्यांच्याकडून जर का ट्रीटमेंट केलं तर रिझल्ट चांगले येतात. असं आहे का चांगल्या फिस्टुला सर्जनकडून केलं तर 100% सगळं बरं होतं का? असं नाही. जितकं एक्सपर्टी आहे, जितकं क्वालिफाईड आहे तर तुमचे रिस्क कमी होतात. हा सर्वात पहिला मुद्दा. रिस्क म्हणजे कोणता? मोशनचा कंट्रोल जाण्याचा रिस्क आणि त्याचसोबत तुमचा फिस्टुला सक्सेसफुल ट्रीटमेंट होण्याचा सक्सेस रेटसुद्धा वाढतो. हे झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा काय, जर का तुम्हाला फिस्टुला डायग्नोसिस झाला, एका चांगल्या क्वालिफाईड सर्जनकडून डायग्नोस केलं तर मग प्रॉपर तुम्हाला फिस्टुला कसा आहे, पाईल्समध्ये बघितलं तर कळते पाईल्स आहे, ट्रीटमेंट केलं तर खतम आहे. फिशरमध्ये पण तसंच आहे, बघितलं तर कळतं फिशर आहे, थोडं मसल रिलॅक्स केलं तर खतम होऊन जातं. पण फिस्टुला तसं नाही. फिस्टुलामध्ये किती पार्ट आहे फिस्टुलाचं, कुठंपर्यंत गेलेलं आहे, कसं गेलेलं आहे आणि किती डीप आहे, किती ट्रॅक्स आहेत, किती एक्सटेन्शन आहेत, ॲब्सेस असोसिएटेड त्याच्यासोबत एक गाठ कुठं झालेली आहे का, हे सगळं बघणं गरजेचं आहे. म्हणजेच फिस्टुला करण्याच्या अगोदर मॅपिंग करणं गरजेचं आहे आणि मॅपिंग सर्वात उत्तम MRIमुळेच होतो, सोनोग्राफीनं होत नाही. कारण सोनोग्राफीचे काही लिमिटेशन आहेत. प्रोब असतो, दुखतो, त्रासदायक असतो, काही रेडिओलॉजिस्ट बघू शकतात, काही समजू शकत नाही, हा लिमिटेशन आहे. त्यामुळे जर प्रॉपर एक MRI फिस्टुलोग्राम चांगल्या सेंटरमध्ये चांगल्या ठिकाणी जर का केलं तर तुम्हाला मॅप होतो. जरी तुम्ही एखाद्या छोट्या तालुक्या ठिकाणी राहिलात, तुम्हाला MRI available नसेल, जिल्ह्याच्या ठिकाणी जा, जवळपास तुम्ही 100 किलोमीटरच्या आसपासमध्ये कुठेही गेलं तर तुम्हाला MRI भेटू शकतं. चांगल्या ठिकाणी MRI करून घ्या, त्याला विचार करू नका. कारण एक चांगला MRI एक चांगला मॅप देतो. चांगला गुगल मॅप म्हणजे तुमचा डेस्टिनेशन, तुम्हाला जिथं पोहोचायचं त्या ठिकाणी पोहोचण्याचा, त्याचा रिझल्ट येण्याचे चान्सेस वाढतात आणि तुमच्या सर्जनला सुद्धा मदत होतो. कारण MRI 10% म्हणजे सर्जरीला तुम्ही जितकं खर्च करता त्याच्या 10%पेक्षा कमीमध्ये MRI होऊ शकतो. तर आणखीन एक सर्जरीला जाण्यापेक्षा एक MRI कधीही चांगलं. त्यामुळे MRI करणं टाळू नका. हा तिसरा महत्त्वाचा. MRI जर केला तर MRIवरती सर्जन मॅप करतो. मॅप केलं तर तुमची सर्जरी चांगलं होतो, रिझल्ट चांगले येण्याची शक्यता वाढतो. चौथा महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला एकदा फिस्टुला झाला तर हा पाईल्स फिशर नाही, हा फिस्टुला हा खरोखरच गंभीर आजार आहे. ह्याला जीव जात नाही. कॅन्सरचा पेशंटला कितीही त्रास झाला तर 6 महिने 9 महिन्याच्या नंतर काहीही त्रास होणार नाही, कारण एक तर कॅन्सर निघून जाईल, नाही तर पेशंट निघून जाईल. इथं जीवाला धोका नाही. पण हे आजार तुम्हाला त्रास देणार आहे, वारंवार फुटणार आहे, दुखणार आहे आणि असह्य फ्रस्ट्रेशन देणार आहे. आणि कुठेही घाण वास येत राहण्यामुळे बरेच वेळा आपणाला सोशलीसुद्धा इनिबिशन येतो. त्यामुळे ह्याला नेग्लेक्ट करून चालणार नाही. तर त्याचसोबत जर का फिस्टुला एकदा आजार झालेला असेल तर काहीतरी गोळ्या औषध घेऊन बरा करतो आणि गोळ्या औषध देऊन बरा करतो म्हणणं सांगणारा जर का तुम्हाला डॉक्टर भेटला, विश्वास ठेवू नका. आत्तापर्यंत फिस्टुलामध्ये तुमचा गोळ्या औषधनं बरं होत नाही. एक तर तुमचा आजाराचं निदान चुकीचं आहे किंवा तुम्हाला आजार नाही आहे. तशाच गोष्टीमध्ये फिस्टुला किंवा ॲब्सेस गोळ्या औषधनं बरं होतो. अदरवाईज हा गोळ्या औषधनं बरं होणार आजार नाही. ह्याला सर्जरी 100% लागतो आणि तुम्हाला क्वालिफाईड कोलोरेक्टल सर्जनकडून सर्जरी करणं गरजेचं आहे. रिझल्ट चांगला येतो. पाचवा मुद्दा, जर आता फिस्टुला झाला म्हटलं तर मग पाईलसारखं आम्ही लेझर सर्जरीनं करून घेऊयात का, मला वेदनारहित होतो, जखम होत नाही, ब्लिडिंग होत नाही, लवकर बरं होतो. मित्रांनो, जर तुम्ही लेझर म्हणून कोणाकडे जात असाल ते तुम्ही सगळ्यात मोठी चूक करताय, कारण लेझरनं फिस्टुला कधीच कोणाचं बरं झालेलं नाही. आणि बरेच लोक लेझर लेझर सांगतात, लेझर वापरत सुद्धा नाही. ती गोष्ट आतली आहे, सांगणं चुकीचं, पण असं आहे, तो लेझरचा काहीही फायदा होत नाही. थोडाफार प्रिसिजन वाढतो, पण लेझरमुळे फिस्टुला बरं होतो असं जर कोणी सर्जन तुम्हाला सांगत असेल, पहिलं तिथून निघून जा, कारण तो तुम्हाला खोटं बोलतोय. लेझर हा एक टूल आहे, लेझरमुळे तुम्हाला बेनिफिट होण्याची पॉसिबिलिटी आहे, पण लेझरमुळे क्युअर होत नाही. त्यामुळे क्वालिफाईड सर्जन गरजेचं आहे. कसं सर्जरी करायचं हे समजणं गरजेचं आहे, त्याच्याहूनच तुमचं सर्जरी चांगलं होऊ शकतो. सहावी महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला तुम्हाला फिस्टुला झालं, पाईलसारखं असं नाही चला या 15 मिनिटात सर्जरी करतो आणि दुसऱ्या दिवशी बरं होतात, असं जर सर्जन करत असेल तिथून निघून जा. कारण तुमचा फिस्टुला जर का झालं, तुम्ही सर्जनसोबत MRI बद्दल डिस्कस करा. तुमचा टाईप ऑफ फिस्टुला सिम्पल आहे का कॉम्प्लेक्स आहे, एक ब्रँच आहे का मल्टिपल ब्रँच आहे, आतमधला होल एक आहे का मल्टिपल होल आहेत, माझा फिस्टुलासोबत काही असोसिएटेड आजार आहे का, कारण क्रॉन्स, TB किंवा कधी कधी कॅन्सर असोसिएटेड सुद्धा त्याच्यासोबत असतात, ते मिस होऊन फिस्टुला म्हणतात आणि फिस्टुला आपण ट्रीटमेंट करण्यामध्ये राहून जातो. त्यामुळे सर्जनला फक्त फिस्टुला झालं तर सर्जरीसाठी पळू नका. सर्जरी करण्याच्या अगोदर तुमच्या सर्जनसोबत डिस्कशन करा की हा फिस्टुला आजाराचा काही दुसरं कारण आहे का, फिस्टुला आजार कोणत्या टाईपचं आहे, कॉम्प्लेक्स आहे का सिम्पल आहे, अवघड आहे का खूप जोखमीचं आहे, हे सगळं डिस्कस करा, जेणेकरून तुमचा सर्जन तुम्हाला सांगेल का आहे, कसं आहे, का बरं आहे. आणि जर का डिस्कशन करण्यासाठी रेडी असाल तर तो सर्जन तुमचा चांगला आहे, त्याच्यावरती तुम्ही ट्रस्ट करू शकता. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा भाग येतो की एकदा फिस्टुला सर्जरी झाल्यानंतर फिस्टुला सर्जरीमध्ये पाईल्स फिशरसारखं ऑपरेशन झालं आणि पेशंट बरा झाला असं होत नाही. पहिले 2-3 महिने दिवस तुम्हाला वारंवार डॉक्टरांकडे जावं लागतं, ड्रेसिंग करावं लागतं, क्लिनिंग करावं लागतं, त्रास होतो, डॉक्टरांना भेटावं लागतं. ह्या पोस्ट ऑपरेटिव्ह केअरबद्दल डॉक्टरांजवळ सेट सिस्टम आहे का, इकोसिस्टम आहे का, ते पण बघणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला सर्जन सर्जरी एकदा करेल, पण सर्जरीच्या नंतर तुम्हाला सिस्टम पाहिजे जेणेकरून त्याला बरं होण्यासाठी, बाहेर निघण्यासाठी. ह्याच्याबद्दलसुद्धा डिस्कशन करू शकता, जेणेकरून तुमची सर्जरी झाल्यानंतर तुम्ही सर्जरी झाल्यानंतर करायचं काय, आता ह्या फेजमध्ये तुम्ही बसणार नाही. म्हणूनच सर्जरीच्या अगोदर सर्जनला डिस्कस करा की सर्जरी किती कॉम्प्लेक्स आहे आणि त्याच्यासोबत तुमच्याजवळ पोस्ट ऑप केअरसाठी फॅसिलिटीज आहेत का, ड्रेसिंगची सुविधा आहे का, हे पण विचारणं गरजेचं आहे. नववी महत्त्वाची गोष्ट आहे की फिस्टुला सर्जरीमध्ये काही कॉम्प्लेक्स फिस्टुला असेल तर ऑन टेबल कोलोनोस्कोपी सोबत करता का? कारण काय होतो, 100पैकी 90-95% पेशंटमध्ये काहीही नसतो, फक्त फिस्टुला असतो. 1-2% पेशंटमध्ये आजार वरती आतड्यांचा असतो आणि तो आजार बाहेर फिस्टुला म्हणून दिसतो आणि बाहेर आपण फिस्टुलाची सर्जरी करत राहिली तर फेल होणं 100% आहे. आतमध्ये आतड्यांमध्ये काही दुसरा आजार आहे का समजून घेण्यासाठी एक तर सर्जरीच्या अगोदर किंवा सर्जरी दरम्यान कोलोनोस्कोपी केलेलं बरं राहतं, जेणेकरून आजार दुसरा असेल तर ते रूल आउट झालं तर तुमचं रिकव्हरी चांगलं होईल आणि वापिस येण्याची शक्यता टळेल. आणि दहावी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला जर फिस्टुला डायग्नोसिस झाला तर घोड्यावरती बसून फिस्टुला सर्जरी करण्याच्या मागं लागू नका, कारण फिस्टुला सर्जरी करणं सोपं आहे पण त्याला निभवणं खूप अवघड आहे, ते तुम्हाला सुद्धा सर्जनला सुद्धा. जर तुम्हाला सर्जरी सांगितलेली असेल फिस्टुला सर्जरी तर सर्जनला डिस्कस करा, सर्जनसोबत बोलून घ्या आणि जिथं पण तुम्हाला गरज वाटते तुमच्या आजूबाजूला जवळपासच्या सिटीमध्ये, जवळपासच्या गावामध्ये आणि बरेच ठिकाणी आता चांगले चांगले फिस्टुला सर्जन प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये आहेत, तर सेकंड ओपिनियन घ्यायला विसरू नका. काही काही वेळेस काय होतो, सेकंड ओपिनियन घेतल्याने कोणीही सर्जन नाराज होत नाही, कारण सेकंड ओपिनियन हा प्रत्येक पेशंटचा अधिकार आहे. सेकंड ओपिनियन घेण्यामध्ये फिस्टुलामध्ये तुम्ही लेट करत नाही, कारण फिस्टुलामध्ये एक दिवसात करा, महिन्याभरात करा, थोडाफार त्रास प्लस मायनस होतो, पण सर्जरी नंतरचा त्रास टळू शकतो आणि होणारे कॉम्प्लिकेशन टळू शकतात. त्यामुळे सेकंड ओपिनियन घेतलेलं, दुसरा सल्ला मार्गदर्शन घेतलेलं काही चुकीचं नाही. सेकंड ओपिनियन घेतलं कारण फिस्टुलामध्ये प्रत्येक सर्जनचा अप्रोच डिफरंट असतो, प्रत्येक सर्जनचा विचार डिफरंट असतो. तुमचा सर्जन एकच जर सर्जरी सांगत असेल ते कदाचित चुकीचं आहे, कारण एक सर्जरी कधीच रिझल्ट फिस्टुलामध्ये देत नाही.
भरपूर बॉक्स आहे, त्याच्यामधून तुमचा फिस्टुला कसं आहे, त्याची कॉम्प्लेक्सिटी कसं आहे, त्याच्यावरती कोणती चांगली सर्जरी असेल आणि त्या सर्जनचे रिझल्टसुद्धा कसे असतील, हे सगळे महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे सेकंड ओपिनियनमुळे तुम्हाला एक सेकंड थॉट येऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणी सर्जन सांगत असेल तर तुम्हाला 100% रिझल्ट देतो आणि 0% इनकंटिनन्स देतो, त्या सर्जनला सोडून नेक्स्ट सर्जनकडे 100% जा, कारण तो खरं सांगत नाही, तुम्ही फसण्याचे चान्सेस वाढू शकतात. तरी मित्रांनो, तुम्हाला फिस्टुला आहे, ॲब्सेस डायग्नोसिस झालेला असेल, तुम्ही जर त्रस्त असाल तर हे 10 गोष्टी चाचणी करून मगच सर्जरी करा, जेणेकरून तुम्हाला सक्सेस चांगला भेटेल, रिझल्ट चांगला भेटेल, रिकरन्स टळेल आणि महत्त्वाचं म्हणजे मोशनचा कंट्रोल होणे जाण्याचा शक्यता टळून जाईल. तरी हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचा चॅनल GUT FIT CLUB subscribe करा. आमचे येणारे असेच व्हिडिओ नियमितपणे बघा.